नमस्कार. मातृप्रेमाला शब्दांची गरज नसते आणि हेच आज पुन्हा एकदा दिसून आलं दरेगावात. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मातोश्री गंगूबाई शिंदे यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त अत्यंत भावनिक वातावरणात आदरांजली अर्पण केली. दरेगावातील ग्रामदैवताच्या ठिकाणी धार्मिक विधी आणि पूजा अर्चा करत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या आईच्या आठवणींना भावस्पर्शी श्रद्धांजली वाहिली. संपूर्ण गावात एक आगळीच शांती आणि भक्तिभावाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी सातारा जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या नागरिकांनीही गंगूबाई शिंदे यांना नम्र आदरांजली वाहिली. शिंदेंच्या कार्यकर्त्यांचाही मोठा सहभाग या प्रसंगी आपल्याला पाहायला मिळाला. पुण्यतिथीचा धार्मिक विधीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना भेट दिली आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि अनेक समस्या तात्काळ मार्गीही लावल्या. धन्यवाद.
निधी मिळालाय का?
झाले, कामं पण झाले आपल्याकडूनच साहेब, आपल्याकडूनच झाले सगळे.
कुठं?
दगड चालू गाभाऱ्याचं हा इथपर्यंत झाला, दहा फूट आहे.
हा गाभारा झाला इथपर्यंत वर. ओके.
हम्म. आता हे त्याच्या बाहेरून चार फूट रुंदीने दगड बसवले डिझाईनवाले.
हां, ओके. हां ना, चांगलं आहे.
नाही, मस्त झाले का
अजून वाढलं याच्यापेक्षा मोठं.
नाही? आजचा फोटो आहे.
हम्म.
मग तू काय कर, त्याला उद्या बोलव आणि ते ह्याच्यावर जे रोपवेचा माणूस कोण आहे बघ, एक रोपवे करून टाकू आपण.
बोलवतो रोपवेवाला माणूस बघतो एक त्याला. हम्म. चालेल,
म्हणजे तो रोपवेमध्ये कसं आहे, त्याच्यामध्ये जास्ती मटेरियल पण आणि तो जरा आपल्या मा माणसं पण जातील
जास्त मटेरियल जाईल माणसाला पण.
हा, मोठा करायला लागेल जरा.
असं करूया.
बोलवतो उद्या सकाळी सवारीला बोलवतो, रोपवेवाला पण बोलवतो.
कोण बोलव, कोणाला बोलवशील? कोण रोपवे?
तो जोशी जो आपला पहिला केला ना,
जोशीच आहे ना मेन?
जोशीनी डिझायनिंग दिलं
जोशीलाच बोलवतो,
हां,
जोशीने, राहतो विषय फंडचा.
पण जाऊ दे, जोशी जोशीच एक्सपर्ट आहे.
जोशीच, हा जोशीच एक्सपर्ट.
जोशीला बोलवतो मी.
दोघांना बोलव.
हो.
चला, ओके.
नंतर साठ सत्तर वर्षात आम्हाला जो सर नकाशातला जो रस्ता होता, सरकारी नकाशातला, त्या रस्त्यावर सरकारी मोजणी आणून स्टे टाकतायत आणि त्याच्यात अ, बांधकाम करून रस्ता शेतीला जाणारे आम्हाला सव्वीस शेतकऱ्यांचा रस्ता बंद करतायत आणि आमच्या विहिरी आणि बोरवेल ह्याचं कब्जा करतायत ते. तर ते डॉक्टर हकीम आहेत.
कलेक्टरला सांगू ना आपण. कलेक्टरला
सात बारा सगळे ब्लॉक केले साहेब त्या सर्वे नंबर.
कलेक्टरला उद्या बोलून घे ना. हा, ए कवळे, नाही नाही, पूर्वा. अरे गाव अख्खं मोठं, पेनला गेले, तुमच्याकडे गेले, शिवतरला गेले, इकडे कोकणात गेले. पूर्ण गाव पूर्वीचा किती होता? शंभरच्या पुढे. जास्त.